चला. अहो बाई, आज मथुरीच्या बाजारला जायचं.
काय बाई? हो, जायचं ना.
तारा, गोदा, नर्मदा, सत्यभामा सर्व आल्या.
हो, आले.
पण आपण लहान लहान मुली आपल्या शाने करते मावशी पाहिजे.
पाहिजे ना.
तिला मी हाक मारते.
मग घ्या ना हाक मारून.
अगं मावशी.
ए, अगं तुला यायला वेळ का झाला?
कुणाला?
तुला.
अगं मी तुमच्यासारखी काय सुटक बाय आहे का?
आणि आम्ही आई वय ग.
अगं तसं नाही, माझ्या पाठीमाग प्रपंच आहे, दोन चार तीर आहेत, नंदा आहे, त्या जावा आहे, त्या सासू सासरा, लेकरं बाळ आहे, ते पंधरा सोळा नवरा इथं.
हा. अगं बाई, एक नवरा आहे तर तोंड बघायला मिळेना आणि पंधरा सोळा नवऱ्याचं तोंड कसं काय बघते ग?
काय झालं? हा म्हणजे एक नवरा आहे तर तोंड बघायला मिळेल ना, वरच्यावर भागत असेल ग, मग चहा पाण्यात यायचं.
मिळेना. ए काय ग?
पण पोरीनो आज मला उशीर का झाला?
का झाला?
आज मला पाहुणं बघायला आलं.
पाहुणं तुला?
होय.
अगं बाई, कुठल्या गावचं ग?
अगं कुठलं तरी होतं पण पाहुणं बघायला आलं होतं. तू म्हणत असेल ह्या वयात तुला पाहुणं बघायला आलं का?
बर बर बर. होय म्हणते.
येडे, मी जरी म्हातारी झाली तर माझं मन म्हातार झाले का?
काय नाही झालं.
अगं जवानी जवानी के साथ चली जाती है, जवानी जवानी के साथ चली जाती है और मोहब्बत की मजा बुढ़ेपन में भी आती है.
हा हा. वय बर बर.
पण आज ना उद्या काहीतरी माझं बरं वाईट होईल.
का ग बरं वाईट करतेस?
बरं वाईट म्हणजे मी मरणार नाही. तुम्ही माझ्या मरणावर टाकलाय की काढा.
अगं तुझं म्हणतेस बरं वाईट होईल, तू म्हणणार
अगं तसं नाही, पाहुणं आले म्हणल्यावर माझं लग्न ठरणार, मी नांदाय जाणार.
म्हणजे तुझं लग्न होणार, नांदायला जाणार.
हा तुम्ही लग्नात काय करा सांगू का?
काय करू ग?
सांगू तुम्हाला.
सांग ना.
आता तुम्ही माझ्या कुरवड्या आहे का?
होय होय.
कुरवड्या आहे का नाही?
काय की कुरवड्या नव कलोऱ्या.
हा करवल्या करवल्या.
हा कलोऱ्या.
तुम्ही होय होय म्हणते आज.
अगं मी बी ऐकलं.
हा आज पण तुम्ही सगळेजण माझ्या लग्नाला या.
येते येते.
सगळ्यात अगोदर हिला घेऊन या.
आणि तिला पहिलं घेऊन येते तुझ्या लग्नाला.
हा भात खायला माणूस कमी आहे, हिला थोडी घेऊन या.
हा.
पण पूर्ण माझ्या लग्नात तुम्ही काय करा तुम्हाला सांगू. या गया तुम्ही या गया, अग मैत्रिणीनो कुरवल्यानो या गया तुम्ही या गया. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल अगं मैत्रिणीनो कुरवल्यानो या गया तुम्ही या गया, मैत्रिणीनो कुरवल्यानो या गया तुम्ही या गया.
बरं, पुढचं बोल.
सगळ्या चला का तुम्हाला सोडून जायचं वाईट वाटतंय मला.
येतो ग तुला आहेर घेऊन येतो, तुला आहेर काय घेऊन येऊ?
फक्त दुसरं काय नको, एक जांग्यान
ए जाग्या कशाला ग?
ते काय म्हणते ती त्याला तिथून तिथून घालते ते.
अगं मॅक्सी म्हणजे झोपताना तुला मॅक्सी हनुमान कर.
हा टॅक्सी. हा उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
वाकवा मला घालून.
वाकवा नवा नटवा मला घालून साज. वाकवायचं काय काढलं?
ते पुढचं गाणं कसं आहे म्हणजे?
अगं वाकवा नवा नटवा मला घालून साज.
ए, ह्याचा आवाज कमी कर.
काय?